अच्छा नाही, अच्छा बरोबर. मी पैसे ह्यांचं काय काम इलेक्ट्रिकल काम करायचं, निवडीविषयी करायचं. आपल्याला कोथरूड पोलीस स्टेशनला बारा बारा दोन हजार चोवीस या दिवशी कोथरूड पोलीस स्टेशनला सी आर नंबर तीनशे अडुसष्टप्रमाणे संजय वाघुळदे यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल होता. I T act sections सहासष्ट डी आणि तीनशे एकोणीस चारशे वीस जुना जो आहे त्याप्रमाणे त्या गुन्ह्याचा तपास करत असताना याच्यातले काही आपल्याला अकाउंट डिटेल्स आणि काही गोष्टी आपल्याला समजल्यानंतर आपल्या कोथरूड पोलीस स्टेशनच्या सर्व टीमने त्याच्यात वर्कआउट सुरू केलं. त्या सुरू केल्यानंतर त्या पूर्वी एका याच्यामध्ये दोन आरोपी अटक आहेत, परंतु काल परवा दिवशी आपल्याकडे नरेच्या हद्दीमध्ये एका हॉटेलमध्ये हे तीन आरोपी आपले एक त्यातला एक नेपाळी आहे, बाजीराव राठोड या नावाने तो त्या ठिकाणी राहायचा आणि त्याचं नाव ओरिजिनल ओरिजिनल आहे लालचंद शेर्पा, दुसरा रमेश कुमार आणि तिसरा एक भीम बहादूर म्हणून आहे. हे सर्व जे आरोपी आहेत यांच्याकडे जवळपास सात ते आठ मोबाईल्स, खूप सारे चेकबुक्स, पासबुक, नेपाळी पासपोर्ट आपल्या या ठिकाणी मिळाले आहेत. यांची मूळच असे आहे की याच्यामध्ये शेअर ट्रेडिंगचे ॲप्स डाउनलोड करून त्या app A P K file जे आहेत त्या डाउनलोड करून नंतर त्याच्यामध्ये काही अकाउंटवर ओ टी पी ट्रान्सफर करून हे पैसे नंतर दुसऱ्या देशामध्ये, चायना आणि बाकीच्या देशामध्ये पाठवत होते. याच्यामधले जे मास्टरमाइंड आहेत ते बाहेरच्या देशात आहेत, परंतु हे जी मिडा मधली जी कडी आहे ते त्या कडीला पकडण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला यश आलं आहे. जवळपास ह्याच्यामध्ये पन्नास एक अकाउंट्सवरती खूप मोठे ट्रान्झॅक्शन आहेत. जवळपास आतापर्यंत आपल्याकडे एक दहा ते बारा कोटीचे ह्या जे आहेत अकाउंट्स आहेत त्याचे ट्रान्झॅक्शन आपल्याला मिळून आले नाही. हे जे अकाउंट्स आहेत, होल्डर्स आहेत, ते वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे अकाउंट होल्डर्स आहेत. तर याच्यामध्ये ही मधली एक कडी आपल्याला तोडण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. याच्यामधले बाकीचे जो तपास आहे अजून याच्यामध्ये आपण सायबर पोलीस स्टेशनची मदत घेतो आहे आणि काही टेक्निकल एक्सपर्ट जे आहेत त्यांचीसुद्धा मदत आपण या गुन्ह्याच्या तपासकामी घेतो आहे.
किती अकाउंट्स त्यांनी केलेले आहेत? किती?
आत्तापर्यंत आपल्याकडे ह्या आपलं ते एक्स्ट्रॅक्शन सुरू आहे, याच्यामध्ये तपास सुरू आहे. जवळपास एक पन्नास एक अकाउंट याच्यामध्ये आहेत आणि जे ज्यांचे मोबाईल्स आणि पासवर्ड पासबुक्स आहेत त्याच्यामध्ये त्यांना काही कमिशनवरती त्यांचे ते त्यांनी त्यांना ते हायर केलं होतं, त्यांना काही पैसे त्यांना देत होते. त्यांचे मोबाईल्स आणि त्यांचे पासबुकसुद्धा या ठिकाणी येऊन, कारण त्यांच्या ह्याच्यावरती ते ओ टी पी यायचे, ते ए पी के फाईल्सवरती ओ टी पी फक्त दुसरे माणूस तो ऑपरेट करायचा. यांचं काम एकच होतं की हे ओ टी पी हे जी नेटवर्क आहे आणि हे मोबाईल चालू राहून की जेणेकरून की नेटवर्क बंद पडू नये म्हणून हे या या ठिकाणी हॉटेलमध्ये आपल्याकडे बसले होते. त्यांना आपल्या माहितीनुसार त्यांना आपण अरेस्ट केलेलं आहे. पुढचा तपास आहे तर आपण सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करत आहोत, परंतु ह्या मॅटरमध्ये ऑलरेडी दोन गुन्हे, एक बंगलोर पोलीस आणि एक मुंबई पोलीसमध्ये सायबर पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. तिकडे पण नंतर ते वर्क करून घेतील.
सर, जे आरोपी आहेत ते रेकॉर्डवरचे आहेत का? कुठं कुठं?
त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. याच्या आधी त्यांचं काही रेकॉर्ड आढळले का सर?
आता ह्याच्या रेकॉर्डमध्ये ह्याच्यामध्ये दोन गुन्हे ऑलरेडी आपल्याकडे दाखल आहेत, एक बंगलोर सिटी आणि नंतर west region cyber police station Mumbai या ठिकाणी ते गुन्हे दाखल आहेत आणि आपल्याला आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला. परंतु ज्यांचे अकाउंट आपण फ्रीज केले असे पन्नास अकाउंट्स आहेत, म्हणजे पन्नास ठिकाणी कंप्लेंट ऑनलाईन कंप्लेंट आलेले आहेत नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलला. हे खूप त्याच्याप्रमाणे आपण त्याप्रमाणे खूप कमी गुन्हे दाखल आहेत, परंतु हे पन्नास ठिकाणी गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. तर ते काही लोकांनी सायबर कंप्लेंट केल्यानंतर ते ॲटोमॅटिक ते अकाउंट फ्रीज होतात. ते असे जवळपास आपल्याला पन्नास अकाउंट्स मिळालेले आहेत. तर पन्नास ठिकाणी सुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात वेगवेगळ्या राज्यामध्ये.
कितीपर्यंत अकाउंट गेले?
आता ह्याच्यामध्ये जी ओरिजिनल तक्रार आहे ती त्याच्या शेअर ट्रेडिंगमध्ये त्याला टेलिग्रामवरून जवळपास एक सिक्स्टी एट लॅक्स त्याचा जो आहे त्याची अमाऊंट गेलेली आहे. आणि हा जो व्यक्ती आहे ते वेल नोन आहे आणि त्याची स्वतःची पण एक कंपनी आहे एम आय डी सीमध्ये. तर अशा व्यक्तीची स या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. आणि अशा प्रकारचे कुठल्याही जे ॲप ए पी के फाईल असतील किंवा टेलिग्रामवरून कुठल्याही नागरिकांनी याच्यामध्ये बळी न पडता पूर्ण गोष्टीची शहानिशा केल्यानंतरच ह्या गोष्टी कराव्यात, जेणेकरून भविष्यातला होणारा जो लॉस आहे, आर्थिक loss, mental loss, mental harassment ह्या गोष्टी टाळता येऊ शकतील.
तर शेअर मार्केट प्रकार समजला, शेअर मार्केटमध्येच गुंतवणुकीसाठी फोन यायचे.
बरोबर, शेअर मार्केटमध्येच गुंतवणुकीसाठी फोन यायचे आणि यांना माहीत नाही की आता हे लोक जे आहेत मधले यांना कमिशन काय मिळत होतं, परंतु जे मेन यातला पैसा आहे तो बाहेरच्या कंट्रीमध्ये पण जातो आणि याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा सदा प्रकार आवश्यक होतो. इथले पैसे बाहेरच्या देशामध्ये जाऊन दुसरा, तिसरा, चौथा व्यक्ती कोणी तो ऑपरेट करत आहे.